हॅलो फ्रेंड, कसे आहात तुम्ही? ठीक ही असाल. तर आज बघा दोन वाजता मी उठले होते, कारण की लवकरच मला झोप आली, तर मी लवकरच झोपली. आणि बघा माझा मुलगा आणि माझे हसबंड सगळे झोपलेले आहेत. मनामध्ये जर आग असली ना, काही करण्याचा उद्देश असला ना, तर दोन असो या तीन असो, आपल्या मनात उठण्याची इच्छा नक्की होत असतो. तर बघा तात्याच्या ठोकळ्याची माझ्याकडे दोन हजार तेवीसची पुस्तक आ आहे. तर मी भारताचा इतिहास इथून मी रीड करत आहे, कारण की माझा दोन वेळा रीज रीड झालेला आहे. आणि बघा पेपराच्या वेळी आपल्याला काही आठवण येत नाही. का बरं येत आठवण नाही येत आहे? कारण आपण त्याला वारंवार त्या चॅप्टरला आपण जितका रिव्हिजन मारू ना, जितका आपण वाचू ना मैत्रिणींनो, तितका आपल्याला लक्षात राहतो. म्हणून जितकं रिव्हिजन मारणं होईल तितकं रिव्हिजन मारण्याची कोशिश करणे गरजेचे आहेत. आपल्याला जर समाजामध्ये वावरायचे असेल ना, स्वतःमध्ये ओळख करण्याकरी करण्यासाठी किंवा तुम्हाला समाजामध्ये स्वतःमध्ये एक बदलाव करण्यासाठी व स्वतःमध्ये आयुष्यभर जर लोकं तुम्हाला जर तू अशी आहेस, तुला काहीच नाही येत, तू तुला तू इथं काही बोलू नको, तुला काहीच समजत नाही, असेच आपल्याला लोकं बोलत राहतील. जर आपण स्वतःमध्ये बदलाव करणार नाही ना, हे आयुष्यभर लोकं आपल्याला टोमणे देत राहतील का नाही तू अशी आहेस, बिलकुल याच्यामध्ये इन्वॉल्व होऊ नको. आणि आयुष्यभर आपले लढण्यामध्ये घरचे व्यक्तीच्याद्वारे स्वतःमध्ये जर बदलाव होत असेल ना मैत्रिणींनो, तर दुसरे बी लोकं आपल्या जवळ येतील आणि आपली वाव करेन. तर म्हणून स्वतःमध्ये जर स्व काहीतरी करण्याचा जर उद्देश असेल ना, तर स्वतः उठणं खूप गरजेचे आहे. तुम्हाला जेव्हा वेळ मिळतो ना मैत्रिणींनो, का दोन वाजले का चार वाजले हे न बघता तुम्हाला फक्त आपला टार्गेट ठेवा की नाही मला दोन हजार पंचवीसमध्ये जोही माझा उद्देश आहे की मला कोणती एक्झाम का बरं हो होत का बरं नाही, त्याकरिता तुम्हाला जोमाने अभ्यास करायचा आहे. बघा सुरुवातीला आपल्याला खूप अडचण येत असतो अभ्यास करताना, नाही झाला अरे बाबा मला माझ्याकडून होईल का नाही, मी अभ्यास करीन तर माझ्याकडून होईल, अरे असे निगेटिव्ह विचार न करता आपण जर पॉझिटिव्ह विचार न जर राहू ना मैत्रिणी, नक्की आपल्याला पोस्ट मिळणार आहे. तर त्यासाठी आपल्याला अभ्यास गरज करणे खूप गरजेचे आहे. तर मी बघा आता मला थोडा बसून बसून मला त्रास झाला, तर मी उठले थोडेसे पाच मिनटं इकडे तिकडे थोडी फ्रेश अजून झाली, कारण की मला थोडीशी झोप येत होती. तर मग मी पाणी पिऊन मग पुन्हा अभ्यासाला सुरुवात केलं.
मॅडम लिटल सोसायटी स्थापना केली.
नंतर पुन्हा मी अभ्यासाला सुरुवात केली.
नवाब
तर बघा, मी
सय्यद अहमद
एक टार्गेट ठेवली आहे की नाही, ह्या वेळेत पूर्ण मी आज मी भारताचा इतिहास पूर्ण कंप्लीट झाला पाहिजे, म्हणून मी दुसरा सब्जेक्ट हाताळले नाही आणि नंतर मी पूर्णच भारताचा इतिहास पूर्ण कंप्लीट केला. तर तिथं धार्मिक सुधारणामध्ये राजा राममोहन राय यांनी
गुरु नानक, गुरु गोविंद
ब्राह्मो समाजाची स्थापना केली.
गुरु
दयानंद सरस्वती यांनी
सिख समुदायाने
आर्य समाजाची स्थापना केली. हे सगळं मी इथं रीड केलं आहे.
पंच्याहत्तर
तर बघा मैत्रिणी, जर माझ्या बोलण्याद्वारे चुका होत असतील तर माफी मागते, कारण की बघा मी तुमच्यासारखी एक एक गृहिणी आहे, एक बहीण आहे.
जिल्हावार संघटन येतात. भारतातील संस्थांनी प्रथम आर्य समाजाचा अधिष्ठाता
तर चुका मनुष्याकडून होत राहतो, एक स्त्रीकडून होत राहतो, चुकामधूनच सम व्यक्ती समोर निघत असतो.
संस्थापक दयानंद
तर बघा, तर माझा तात्याच्या ठोकळ्यामधून पूर्ण भारताचा इतिहास म्हणजे झालेला होता. तर असा तुम्ही आपला नियोजन करू शकता मैत्रिणींनो. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओच्या सोबत, तेव्हा तेव्हापर्यंत ठीक आहे, आपली काळजी घ्या. चला बाय.